मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक. आज या व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाचं भाषण मी सविस्तर पद्धतीने सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुम्हाला जे हवे असणारे अनेक विषय त्याच्या कमेंटमध्ये विषय टाका, त्याही विषयांचे व्हिडिओ मी तुम्हाला बनवून टाकेल, जेणेकरून की तुमच्या जीवनातला प्रत्येकाचा भाषण नावाचा प्रवास हा सोपा होईल. आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अरे ज्यांचं नाव घेताच प्रत्येक तरुणाची छाती अभिमानाने आणि स्वाभिमानाने फुलते, असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा तुमच्या आणि आमच्या घरापर्यंत पोहोचवली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत गाडगे महाराज अशा महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या आचारांना प्रथमतः मी वंदन करतो आणि माझ्या भाषणाला मी सुरुवात करतोय. आज आपण सर्वजण या ठिकाणी 15 ऑगस्ट म्हणजेच भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त एकत्रित जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं थोड्याच वेळापूर्वी ज्यांच्या शुभहस्ते या ध्वजाचं ध्वजारोहण संपन्न झालं, अशा आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या गावचे विद्यमान सरपंच आदरणीय पाटील सर, या शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सर, व्यासपीठावरती उपस्थित सामाजिक कार्यकर्ते आदरणीय माने सर, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, वेळेअभावी आपल्या सर्वांची नावं घेणं शक्य नाही. व्यासपीठाच्या समोर उपस्थित शाळेतील सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्वच माझ्या माता, बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचं प्रथमतः भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. खरं तर मोठ्या उत्साहामध्ये आपण भारताचा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करतोय. या देशाला 15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य मिळालं, परंतु या देशाला स्वातंत्र्य काय सहजासहजी मिळालं नाही, हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक महापुरुषांना बलिदान द्यावं लागलं, अनेकांना लढा द्यावा लागला, अनेकांना संघर्ष करावा लागला. अहो भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना तरुण वयामध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फासावरती जावं लागलं. महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, सुभाषचंद्र बोस असतील, लाल बहादूर शास्त्री असतील, आगरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, अशा कितीतरी महापुरुषांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा दिला, संघर्ष केला. हा इतिहास तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलाय, हा इतिहास तुम्ही वाचलाय. पण आजही देशाला स्वातंत्र्य होऊन 70 पेक्षा जास्ती वर्ष उलटून गेली, तरी आजही आमच्या देशामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत. आजही आमच्या देशामध्ये गुन्हेगारी आहे, आजही बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहेत. आज आमचा युवक हा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. एकेकाळी सुभाषचंद्र बोस यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावं, युवकांनी पुढे यावं यासाठी एक नारा दिला होता. काय म्हणाले होते? अरे तू मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, तू मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. आजची पोरं काय म्हणतायत? तू मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा, तू मुझे सिगारेट दो मैं तुम्हें माचीस दूंगा. ही परिस्थिती कुठं तर आज बदलली पाहिजे. देशाला जर खरं स्वातंत्र्य ज्या महापुरुषांनी दिलं, ज्यांनी या देशासाठी संघर्ष करा, त्यांना जर खऱ्या अर्थानं तुम्हाला श्रद्धांजली द्यायची असेल, त्यांच्या बलिदानाचं जर सार्थक करायचं असेल, तर आजच्या युवकांनी पहिल्यांदा व्यसनापासून दूर झालं पाहिजे. युवकांनी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. आज एखाद्या फॅक्टरीमधून माल बाहेर पडावा तशी दरवर्षी लाखो हजारो विद्यार्थी विविध विद्यापीठांच्या डिग्र्या घेऊन बाहेर पडतायत, पण अनेकांना आज बेरोजगार म्हणून फिरावं लागतंय. अहो, का बेरोजगार म्हणून फिरताय? आज आपण सर्वांनी छोट्या मोठा व्यवसाय केला पाहिजे, चांगली शेती केली पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. आयुष्यामध्ये किती जरी निराशा आली, अपयश आलं म्हणून काय आयुष्याचा शेवट हा होऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला त्यातून मार्ग काढणं गरजेचं आहे. तर खऱ्या अर्थानं आपण या महापुरुषांचे विचार घेतला असं म्हणता येणार आहे. मला या ठिकाणी बसलेल्या पालकांना सुद्धा सांगायचं आहे, आज आपण बरेच जण प्रॉपर्टी, साधन संपत्तीच्या पाठीमागे लागलेला आहोत. जरूर आपण साधन संपत्ती, प्रॉपर्टी कमवली पाहिजे, पण खरी साधन संपत्ती आपली मुलं आहेत ह्याची जाणीव तुम्हाला आम्हाला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपण पहिल्यांदा त्यांना वेळ दिला पाहिजे, त्यांच्यावरती संस्कार केले पाहिजे, तर खऱ्या अर्थानं तुम्ही या महापुरुषांचे विचार घेतला असं म्हणता येणार आहे. नाहीतर बऱ्याच वेळा अशी परिस्थिती असते की एखादा पालक स्वतःच या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेला असतो आणि मग मुलाला सांगतो की जा दुकानातून गायछाप घेऊन ये, सिगारेट घेऊन ये. पोरगा हळूहळू एक दिवशी त्याची चव चाकून बघतोय आणि ते स्वतः व्यसनाच्या आहारी जाते. आणि म्हणून जर या देशातली खऱ्या अर्थानं गुन्हेगारी कमी करायची असेल, आपल्याला व्यसनाधीनती कमी करायची असेल आणि येणाऱ्या पिढीवरती चांगले संस्कार करायचे असेल, तर त्यासाठी आपल्याला स्वतःपासून सुरुवात करावी लागेल, तर येणारी पिढी चांगली घडणार आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्यांनी महापुरुषांनी या देशासाठी बलिदान दिलं, ज्यांनी संघर्ष केला, त्यांचा इतिहास तुम्ही आम्ही वाचणं गरजेचं आहे. फक्त तो वाचून चालणार नाही, तर तो ह्या मस्तकामध्ये गेला पाहिजे आणि मस्तकामध्ये जाऊन त्या पद्धतीनं जर आपण वर्तन केलं तर नक्कीच या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याचं सार्थक होणार आहे. खरं तर ही माझ्यासमोर बसलेली चिमुकली आहेत, ही उद्याचा नवा भारत घडवणार आहेत. डॉक्टर APJ Abdul कलामांचं महासत्ता होण्याचं स्वप्न या युवकांना साकार करायचं आहे. आणि त्यासाठी मला सर्व युवकांना सांगायचं आहे की बाबांनो, मन, मेंदू आणि मनगट बळकट ठेवा, लात माराल तिथं पाणी करण्याची धमक स्वतःमध्ये ठेवा. नक्की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही स्वतःच्या पायावरती सक्षम होऊन या देशाचं चांगलं नेतृत्व कराल. मी अधिक वेळ घेणार नाहीये, कारण की या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अनेकांना भाषण बोलायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. हा दिवस सुट्टीचा दिवस म्हणून साजरा करू नका, तर या दिवशी ज्या महापुरुषांनी या देशासाठी बलिदान दिलं, ज्यांनी संघर्ष केला, त्यांचे विचार आचरणामध्ये आणून येणाऱ्या काळामध्ये वागण्यासाठी हा दिवस आपण सर्वांनी साजरा करावा, एवढीच आशा मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन मला या ठिकाणी बोलवलं, योग्य असा सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.